Welcome to dimensionias. कालच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की स्पर्धा परीक्षेची किंवा कोणत्याही परीक्षेची तयारी करत असताना कोणते महत्त्वाचे टप्पे असतात आणि त्या टप्प्यांचं पालन का केलं गेलं पाहिजे म्हणून. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अभ्यास करणे म्हणजे नेमकं काय करणे. तर अभ्यास करणे म्हणजे साधारण आपल्या मनामध्ये एक समज होतो की अभ्यास करतोय म्हणजे काय करतोय रे बाबा, तर मी पानं पलटतोय म्हणजे पुस्तकांचं वाचन करतोय. मात्र पुस्तकांचं वाचन करणे हे परीक्षाभिमुख आहे की नाही हे सुद्धा तपासून बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी म्हणून पुस्तक अभ्यास करण्याचं, परीक्षेच्या दृष्टीने तयारी करण्याचे काही शास्त्रीय नियम असतात, त्यांचं पालन केलंच गेलं पाहिजे. तर ते नियम कोणते कोणते आज मी तुम्हाला सांगणार आहे. आपण जेव्हा कधी स्पर्धा परीक्षेची तयारी वगैरे करत असतो तर साधारण आपल्याकडे दोन तीन प्रकारचे पुस्तकं असतात. पहिलं म्हणजे बेसिक एन सी आर टीचे पुस्तकं झाली, दुसरी म्हणजे स्टँडर्ड रेफरन्स बुक झाले आणि तिसरं म्हणजे आपल्या कोचिंगचे नोट्स झाले. तर आपल्या मनामधला हा जो समज असतो की पुस्तकांचं वाचन म्हणजे पानं पलटणे म्हणजे माझा अभ्यास होतोय, तो समज जो आहे तो साफ खोटा आहे, तो साफ चुकीचा आहे, त्याने तुमचं नुकसानच अधिक होणार आहे. म्हणजे जे काही नियम आहेत त्यांचं पालन केलं गेलं पाहिजे, कारण आपण इथं फक्त विरंगुळा म्हणून वाचन करत नाही आहे, तर परीक्षाभिमुख आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यासाठी हे नियम आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिला नियम, एन सी आर टीचे पुस्तकं समजा आपण आज वाचायला सुरू करणार असाल तर एन सी आर टीची पुस्तकं वाचन करत असताना पहिल्यांदा हे जे पहिलं वाचन आहे यामध्ये तुमच्या हातामध्ये पेन पेन्सिल काहीही ठेवू नका. फक्त एक एन सी आर टीचं पुस्तक उचललं, त्यामधला चॅप्टर वन जो आहे तो फक्त वरून वरून स्कॅन करायचा आहे, वरून वरून वाचन करायचं आहे. त्यामध्ये खूप खोलामधलं जे काही तपशील आहे ते आठवण ठेवायचा प्रयत्न करायचा नाही आहे. फक्त ज्याला आपण ओव्हरलुकिंग म्हणता येईल, जनरल रिडिंग म्हणता येईल, त्या प्रकारची रिडिंग करायची. म्हणजे टॉप टू बॉटम चाटून पुसून खाणं ज्याला आपण मराठीमध्ये म्हणत असतो तसं आपण करायचं आहे. फक्त वरून खालपर्यंत जे काही सेक्शन्स आहेत, जे काही मेजर मेजर आयडियाज आहे ते आपण कव्हर करायचे आहेत. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही एक चित्रपट वगैरे एखादा बघून आला आणि मी तुम्हाला विचारलं की काय होतं चित्रपटामध्ये, तर तुम्ही तीन तास माझ्यापुढे काय बोलणार नाही की हे झालं होतं, हे झालं होतं, हे हे वाक्य हिरोने बोलला, विलनने बोलला. तुम्ही काय करणार की पाच ते दहा मिनिटामध्ये त्या चित्रपटाचा पूर्ण क्रक्स जो आहे तो माझ्या पुढे मांडाल. आपल्याला देखील तेच करायचं आहे. हा जो पहिला चॅप्टर उचलला आहे आपण एन सी आर टीचा, त्याचा एक क्रक्स समजा चार पाच पेजेसचा एक चॅप्टर असेल तर त्याचा एक पॅराग्राफमध्ये तुम्हाला क्रक्स मांडता येईल का की या मेजर मेजर मुद्द्यांना या चॅप्टरमध्ये हात घातलेला आहे. म्हणजे if it is being done by you then good, म्हणजे तुम्ही दुसऱ्या चॅप्टरवर जाऊ शकता, तिसऱ्या चॅप्टरवर जाऊ शकता. असं प्रत्येक चॅप्टरपर्यंत जायचं आहे. पूर्ण चॅप्टर जो आहे, पूर्ण पुस्तक जे आहे ते आपण कव्हर करायचं आहे. तसंच इथले प्रश्न जे आहेत चॅप्टरच्या मागचे ते सुद्धा सोडवायचा प्रयत्न करायचा नाही, कारण या रिडिंगमध्ये आपण फक्त आणि फक्त एक जनरल ओव्हरव्ह्यू घेतोय. आपण विमानाने उडत असू जेव्हा कधी पुण्यावरून किंवा मुंबईवरून, तर आपण घराघरातल्या बाल्कनीमध्ये काय वस्तू पडलेली आहेत त्याकडे लक्ष देत नाही. आपण फक्त स्कायलाईन जी आहे ती बघत असतो, घरं दिसत आहेत, कुठं रस्ते दिसत आहेत, कुठं समुद्र दिसतोय, या प्रकारचं एक जनरल ओव्हरलुकिंग, जनरल रिडिंग ज्याला म्हणता येईल ते आपण करायचं आहे. दुसरी रिडिंग जेव्हा एन सी आर टीची करायची पाळी येत असते त्यावेळेस डिपेंडिंग ऑन your perception की मागच्या रिडिंगमध्ये किती कॉन्सेप्ट माझ्या डोक्यामध्ये क्लिअर झालेले आहेत त्यानुसार तुम्ही ठरवायचं असते की या रिडिंगमध्ये मी अंडरलाईन केलं पाहिजे, काही नोट्स काढले पाहिजे किंवा नाही काढले पाहिजे म्हणून. फॉर एक्झाम्पल, मला जर वाटत असेल की माझी मागची जी रिडिंग होती त्यामध्ये काय तेवढा दम नव्हता आणि बऱ्याचशा कॉन्सेप्ट आहे ते आता माझ्या डोक्यामध्ये राहिलेले नाही आहे, तर मी काय केलं पाहिजे, ही जी दुसरी रिडिंग आहे या रिडिंगमध्ये अंडरलाईन करायला सुरुवात केली पाहिजे, जे काही छोटे मोठे तपशील आहेत ते माहिती करून घ्यायची, ती घोकंपट्टी करायचा आता प्रयत्न करायला आपण हरकत नाही. अंडरलाईन करायचं, तुम्हाला वाटतं की हेडर आणि फुटरवर स्पेस आहे, तिथे काही काही ठळक मुद्दे मला लिहिता येतात, तर ते आपण आवर्जून लिहून ठेवले पाहिजे. या दोन रिडिंग ते तीन रिडिंग आपण एन सी आर टीच्या केल्या पाहिजे आणि त्यानंतरच स्टँडर्ड रेफरन्स बुक जे आहे त्यावर आपण जम्प केले पाहिजे. आता रेफरन्स बुक फॉर एक्झाम्पल तुम्हाला इथं दाखवायला माझ्याकडे हे इंडियन लक्ष्मीकांत आहे, इंडियन पॉलिटीचं पुस्तक आहे लक्ष्मीकांत यांचं. तर हे पुस्तक जे आहे याला to be very secular Gita, Bible, Quran आणि सगळं काय आपण म्हणत असतो. म्हणजे यू पी एस सीचा अभ्यासच बरेच जण हे लक्ष्मीकांतचं पुस्तक वाचून सुरू करत असतात. तर आपण देखील याचं वाचन करत असताना पहिल्या रिडिंगमध्ये पेन पेन्सिल घेऊन याचं वाचन करायचं नाही आहे, म्हणजे कुठेही अंडरलाईन करायचा प्रयत्न करायचा नाही आहे. होतं काय की आपल्याला यातलं काहीही माहिती नसतं, मग आपल्याला वाटतं हे पण महत्त्वाचं आहे, हे पण महत्त्वाचं आहे, पूर्ण पुस्तक जे आहे ते लाल पिवळं होत जातं. त्यामुळं पेन पेन्सिल बाजूला ठेवायची, फक्त आणि फक्त जनरल रिडिंग, जनरल ओव्हरलुकिंग ज्याला म्हणता येईल ते आपण ओव्हरलुकिंग करायची आहे. पहिला चॅप्टर वाचून काढला, दुसरा चॅप्टर वाचून काढला, तिसरा चॅप्टर वाचून काढला, असं पूर्ण चॅप्टर्स फक्त वाचून काढायचे आहे. आणि जबरदस्तीसुद्धा स्वतःवर करायची नाही आहे की हे मला आठवण राहिलंच पाहिजे म्हणून. If you try to be hard with yourself की मला हे आठवण राहिलंच पाहिजे, हा पॅराग्राफ मला पाठ झालाच पाहिजे, त्याशिवाय मी पुढे जाणार नाही, तर हे पुस्तक आयुष्यात संपणार नाही. तसं पण पहिलं रिडिंग जर मला मन लावून करायचं असेल तर आरामात पंधरा ते वीस दिवस निघून जात असतात. आणि तुम्ही जर याच्यावर चिकटून राहिला की मला हे पाठ झालंच पाहिजे, त्याशिवाय मी पुढे जाणारच नाही, तर हे पुस्तकच संपणार नाही आणि महिनो महिने वर्ष वर्षानंतर लोटत जातील. त्यामुळे आपण पहिल्या रिडिंगमध्ये काय करायचं आहे की जनरल ओव्हरलुकिंग ज्याला म्हणता येईल ते करायचे आहे. त्यानंतर तुमच्या कोचिंगमधले जे काही एक्सप्लेनेशन वगैरे चालू आहे, तुमच्या कोचिंगमधले जे काही क्लासेस वगैरे चालू आहे त्यावर लक्ष द्यायचं आहे की तिथला जो कॉन्सेप्ट आहे लक्ष्मीकांतमधला हा कोचिंगमधले जे काही शिक्षक शिकवत आहेत त्यांच्याशी रिलेट होतोय की नाही म्हणून. एकदा हे रिलेशन एस्टॅब्लिश झालं की त्यानंतर सेकंड रिडिंग जेव्हा तुमचं लक्ष्मीकांतचं होणार आहे त्यामध्ये तुम्ही अंडरलाईन वगैरे करायचा प्रयत्न करायचा आहे. जे मेन ठळक मुद्दे वगैरे वाटतात तुम्हाला, कुठं हेडरवर लिहून ठेवलं, कुठं फुडरवर लिहून ठेवलं, कुठं स्टिकी नोट्स वगैरे असतात ते चिपकून ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तर ही झाली आपली बेसिक रिडिंग करण्याची पद्धत. एन सी आर टीची पद्धत वेगळी आहे, लक्ष्मीकांतची पद्धत वेगळी आहे, त्याचं टायमिंगसुद्धा वेगळं आहे. अनटिल अँड अनलेस तुमच्या कोचिंगमधलं एकदा शिकवून झालेलं नाही आहे तोपर्यंत तुम्ही लक्ष्मीकांतची दुसरी रिडिंग किंवा तिसरी रिडिंग करून त्याचा फारसा उपयोग होणार नाही आहे. कारण पहिल्या रिडिंगमध्ये लक्ष्मीकांतमधल्या ज्या काही संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर झालेल्या नव्हत्या त्या तशाच संकल्पना राहणार आहे दुसऱ्या किंवा तिसऱ्या रिडिंगमध्ये सुद्धा, until and unless you have someone to guide you. तिसरी पुस्तकं जी आहे त्याला आपण म्हणत असतो की एकदम स्टँडर्ड रेफरन्स पुस्तकं आहेत आणि जुन्या पॅटर्नमध्ये जी अभ्यास करणारी मुलं होती, ज्यांनी दोन हजार बारा तेराच्या अगोदर वगैरे एक्झाम दिली होती, त्यांना सवय होती त्या काळामध्ये की पेपर पण तसाच विचारला जायचा मोस्टली. तर खूप मोठाली मोठाली हे ठोकळ्यासारखी जी पुस्तकं असायची हे पुस्तकांचं वाचन करायचं आणि ह्याच्या बेसिसवर नंतर ते परीक्षेला सामोरे जात होते. जसं हे इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स, आता बिपिन चंद्रा यांचं हे पुस्तक आहे, खूप फेमस पुस्तक आहे. तुम्हाला आजही जे जुने विद्यार्थी आहेत U P S C exam वगैरे पास झालेले ते सांगत असतात, याचं नाव वारंवार उल्लेख ते करत असतात. तर ब्युटी आहे या पुस्तकांची की खूप सखोल माहिती त्यामध्ये दिलेली आहे. पूर्ण भारताची स्वातंत्र्य चळवळ जी आहे ते बिट बाय बिट सगळी यांनी कव्हर केलेली आहे. पण आजच्या घडीला एक्झामच्या दृष्टीने हे पुस्तक महत्त्वाचं आहे का, तर हे पुस्तक महत्त्वाचं नाही आहे. याच्या जागी आज आपण काय करतो की स्पेक्ट्रमचं जे पब्लिकेशनचं पुस्तक आहे, माझ्यासमोर कुठं गेलं, हां स्पेक्ट्रम पब्लिकेशनचं जे पुस्तक आहे A Brief History of Modern India from Plassey to पार्टिशनपर्यंतची जी काही कथा आहे यामध्ये कव्हर केली गेलेली आहे आणि हे पुस्तक तुम्ही वाचलं पाहिजे. आता साईज पण तुम्ही याचा बघा, खूप छोटा आहे ॲज कम्पेअर्ड टू this. या दोन पुस्तकांची जर आपण तुलना केली तर हे खूप मोठं पुस्तक आहे, मात्र हे एकदम क्लासिकल पुस्तक आहे. तुम्हाला जर जनरल अंडरस्टँडिंग घ्यायची आहे, तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडायची आहे आणि मला क्युरिओसिटी आहे बा की भारताची स्वातंत्र्य चळवळ कशी कशी होती, त्यामध्ये टप्पे टप्पे काय होते, कोण कोण महानायक वगैरे होऊन गेले होते, हे सगळं जर तुम्हाला बघायचं असेल तर हे पुस्तक महत्त्वाचं आहे. मात्र एक्झामसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर you should not read this book, you should read this book. एकदा जर तुम्ही एक्झाम पास झाला की त्यानंतर याचं वाचन अवश्य केलं पाहिजे आणि करू शकताय, पण तोपर्यंत याच्यावर वेळ घालवू नका. फॉर मीन वाईल तुमच्याकडे हे पुस्तक असलं पाहिजे आणि तुम्ही ह्याचं वाचन केलं पाहिजे. आता हे पण जुनं पब्लिकेशन आहे, आता कवर वगैरे आता नवीन एडिशनमध्ये I think red कलरचं येत असेल तर तुम्ही बघा आणि ते नवीन पुस्तक जे आहे त्याला वाचन करायचं. याची वाचन करण्याची पद्धतसुद्धा तशीच आहे. पहिली रिडिंग तुम्ही वाचन करायची आहे, तुम्हाला जे काही वाटतं यातून क्रक्स जो काही निघतो तो आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर क्लासेस अटेंड करायचे, शिक्षक जे शिकवत आहेत त्यांचे नोट्स आणि हे पुस्तक समोर ठेवायचं आहे आणि नंतर याला अंडरलाईन करत जायचं आहे की सरांनी जे शिकवलं ते ह्यामध्ये काय काय मला सापडतं आहे, ह्यामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते सरांनी किती शिकवलेलं आहे, त्या नोट्समध्ये किती मॅच होतं आहे, असे ती अभ्यास करण्याची पद्धत आहे. आणि ह्यानंतर जी जनरल कॅटेगरी आहे की मला अभ्यास करून आज बोर झालेला आहे, आज मला अभ्यास करायचं मन नाही. फॉर एक्झाम्पल आज आपण रेकॉर्डिंग करतोय तर आज शुक्रवार आहे, तर आज मला अभ्यास करायचं मन नाही आहे, मात्र काहीतरी अकॅडमिक्स झालं पाहिजे, म्हणजे डोक्याला आता अभ्यास करणं सोडून दुसरं काही पटत पण नाही आणि पचत पण नाही. चित्रपट बघावा तर कोणताच बघावा अशा पण परिस्थिती आहे आणि बाहेर पाऊस पण पडतोय. तर जनरल रिडिंग जर मला करायची असेल तर या प्रकारचं एखादं पुस्तक असतं, जसं ही शिवनेरीची जीवनगाथा ही माझ्याकडे पुस्तक आहे. तर आता हे काही परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे का, तर अजिबात नाही. यातून मला कोणी कधी प्रश्न विचारणार आहे का, नाही. तर अंटिल अँड अनलेस मी शिवनेरी फिरायला जातोय टुरिस्ट गाईड म्हणून किंवा माझ्यासोबत कोणतरी आहे ज्याला खरंच ऐकायला इंटरेस्ट आहे, तोपर्यंत हे पुस्तक महत्त्वाचं नाही आहे. पण मी just knowledge for the sake of knowledge, आपल्याला माहिती असावं म्हणून हे पुस्तक मी माझ्या जनरल टाइमपाससाठी वाचायला घेतलेलं आहे. तर ह्याच्या वाचनाची पद्धत जी आहे ती पण काहीशी पर्टिक्युलर आहे, काहीशी स्पेसिफिक आहे. वाचन करत असताना सेम टेक्निक अप्लायज here. पहिली रिडिंग जी आहे या पुस्तकांची होणार असेल तर ती पटपट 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 आपण वाचायची आहे आणि फक्त एक ओव्हरव्ह्यू घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. खूप तपशिलामध्ये जाऊन याच्यावर वेळ खर्ची घालायचा नाही आहे. अँड if you feel की this book is something interesting, याच्यामध्ये सखोल माहिती काहीतरी दिलेली आहे, विश्लेषण काहीतरी दिलेलं आहे आणि ह्याच्यामुळं ह्या पुस्तकामुळं माझ्या ज्ञानामध्ये काहीतरी भर पडणार आहे, ॲज अन इंडिव्हिज्युअल म्हणून मला डेव्हलप व्हायला मदत होणार आहे, तर you should go for second reading. यालाच सेल्फ हेल्प कॅटेगरीमधले जे पुस्तकं असतात आपल्याला ॲज अ पर्सनॅलिटी म्हणून ग्रो व्हायला ज्या पुस्तकांची मदत होत असते, अपार्ट फ्रॉम अकॅडमिक पुस्तकं, त्या पुस्तकांचं वाचन करत असताना सुद्धा आवर्जून हे मुद्दे लक्षात ठेवले पाहिजे की पहिलं रिडिंग जे आहे ते फक्त कॅज्युअल रीड असणार आहे, general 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 reading करायचे आहे. आणि त्यानंतर सेकंड रिडिंगमध्ये तुम्हाला वाटतं की यातले काही पॉईंट्स मी काढले पाहिजे, काढले पॉईंटर्स जे आहे ते महत्त्वाचे आहे, त्याच्यावर मी प्रत्यक्ष अंमल करायला सुरुवात केली पाहिजे. प्रॅक्टिस काही सेशन्स वगैरे दिलेले असतात की तुम्ही असं करा. फॉर एक्झाम्पल दिवस कसा मॅनेज करायचा, सोशल मीडियावर आपण जो वेळ घालवतोय तो वेळ कमी कसा करायचा, आळस असेल तुम्हाला तर आळस कसा कमी करायचा, मित्रांमध्ये तुमचा वेळ जास्त जातोय तर तो वेळ कमी कसा करायचा, किंवा मित्रांना फॅमिलीला तुम्ही अजिबातच वेळ देत नाही आहे तर त्यांच्यासाठी वेळ कसा करायचा, ह्या सगळ्या टिप्स असतात. आणि तुम्हाला जर वाटत असेल की या टिप्स माझ्यासाठी महत्त्वाच्या आहे तर त्या रिडिंगमधून त्या छोट्या छोट्या टिप्स अशा काढून ठेवायच्या. तर क्रक्स काय आहे सांगायचा की प्रत्येक पुस्तकं वाचण्याची एक पद्धत आहे, एन सी आर टी वाचण्याची एक पद्धत आहे, स्टँडर्ड रेफरन्स बुक वाचण्याची एक पद्धत आहे, सेल्फ हेल्प कॅटेगरीमधल्या ज्या बुक्स आहेत त्यांची वाचन करण्याची सुद्धा एक पद्धत आहे. त्या पद्धतीचा वापर करून जर तुम्ही अभ्यास केला तर it will be beneficial for you academically also and non academically also. तर परीक्षेच्या दृष्टीने पुस्तकांचा अभ्यास कसा करायचा किंवा नॉन अकॅडमिकसुद्धा पुस्तकांचा अभ्यास कसा करायचा याच्यावर आपण चर्चा केलेली आहे. तसंच आता पुढचा टप्पा येत असतो तो नोट्स बनवायचा. म्हणजे ही जी काही पुस्तकं आपण वाचतोय त्यामध्ये पहिल्या रिडिंगमध्ये तर जनरल असाच आहे की पुस्तकांचं खूप खोलामध्ये तुम्ही शिरायचं नाही, त्याचे नोट्स वगैरे काही काढायचे नाही, अंडरलाईन वगैरे काही करायचं नाही. मात्र दुसऱ्या किंवा तिसऱ्या रिडिंगमध्ये एक अपरिहार्य टप्पा असा आहे की त्याचे आता नोट्स तुम्ही काढले पाहिजे. जर तुम्हाला नोट्स कसे काढायचे ह्याच्यावर काही मेन इनपुट्स पाहिजे असेल, जसं की पुस्तक वाचणं हे एक सायन्स आहे, तसंच नोट्स काढणं सुद्धा एक शास्त्रीय कला आहे, आर्ट आहे, सायन्स आहे. ह्याच्यावर जर तुम्हाला काही इनपुट्स पाहिजे असतील तर अवश्य कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओ जो आहे आपला तो त्याच्यावरच असणार आहे. Thank you.